नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आपण पाहत आहोत गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आजचा हा चौथा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण कर्क रास आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक 14 May 2025 रोजी सर्व ग्रहांमध्ये गुरु असणारा ग्रह म्हणजेच भारीपण असलेला ग्रह तसेच सर्वाधिक शुभता प्राप्त झालेला हा गुरुग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. साधारणतः गुरु हा ग्रह एका राशीमध्ये 13 महिन्यांच्या कालावधीसाठी वास्तव्यास असतो, परंतु सध्याचा हा गुरु अतिचारी गतीत आहे आणि म्हणून हा गुरु सतत राश्यांतर करताना दिसत आहे. अतिचारी असलेला हा गुरु मेदिनीय ज्योतिषाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा समजला जातो आणि त्याचबरोबर मानवी जीवनावर सुद्धा याचे पडसाद उमटत असतात. जीवनामध्ये धन, शिक्षण, मानसन्मान, विवाह, संतती या सर्वांचे कारकत्व गुरुग्रहाकडे आहे. गुरुग्रहाच्या अनुकूलतेशिवाय या गोष्टी प्राप्त होणे हे केवळ अशक्य असते आणि अतिचार गतीत असलेला हा गुरु सतत बदलत आहे आणि त्याचे परिणामही तीव्रतेने पाहायला मिळतात. मेदिनीय ज्योतिषाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी पाठीमागे कोरोना काळामध्ये सुद्धा हा गुरु जेव्हा अतिचार गतीत होता तेव्हा त्याचे होणारे परिणाम हे सर्व जगाने पाहिलेले आहेत आणि आता सुद्धा हा गुरु अतिचार गतीत आहे आणि ही स्थिती पुढील 7 वर्षे कायम असणार आहे आणि म्हणूनच गुरुचे हे गोचर भ्रमण प्रत्येकासाठीच अत्यंत महत्त्वपूर्ण असे बनलेले आहे. दिनांक 14 May 2025 रोजी हा गुरु आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि हा अतिचार गतीत असलेला हा गुरु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी हा गुरु कर्क राशीमध्येच वक्री होणार आहे आणि दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी वक्री अवस्थेतच असलेला हा गुरु पुन्हा आपल्या मागील राशीत म्हणजे मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर दिनांक 11 मार्च 2026 रोजी हा गुरु मिथुन राशीमध्येच आपले वक्रत्व सोडून मार्गी होणार आहे आणि असा हा मार्गी झालेला गुरु दिनांक 2 जून 2026 पर्यंत कर्क राशीत म्हणजे आपल्या उच्च राशीत प्रवेश करणार आहे. असा हा गुरु कर्क राशीच्या आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याविषयीची आपण चर्चा पाहणार आहोत. गुरु, शनी, राहू, केतू हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाल वास्तव्यास असतात आणि याचे परिणाम देखील मानवी जीवनावर हे दीर्घकाळ पडत असतात आणि म्हणूनच जेव्हा हे ग्रह राशी परिवर्तन करतात तेव्हा त्यांचे फळ हे आपल्या चंद्रराशीनुसार आणि लग्न राशीनुसार अशा दोनही पद्धतीने बघणे हे गरजेचे असते. गुरुकडे तीन दृष्टी आहेत, पंचम, सप्तम आणि नवम. गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी मानली जाते. असा हा गुरु कर्क राशीसाठी कशा रीतीने व्यतीत होणार आहे याची आज आपण ज्योतिषीय चर्चा थोडक्यात पाहणार आहोत. कर्क राशी आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह षष्ठ भावाचा आणि नवम भावाचा स्वामी असून तो गोचरीने व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. षष्ठ भाव हा अवयोगाचा भाव आहे, म्हणजेच रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. तर नवम भाव हा भाग्याचा भाव आहे आणि या दोन भावांचा स्वामी 12व्या भावात म्हणजे व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. आणि अशा या गुरुची दृष्टी कर्क रास आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी चतुर्थ भावावर, षष्ठ भावावर आणि अष्टम भावावर पडणार आहे. चतुर्थ भाव हा वास्तुसौख्याचा भाव आहे, मातृसौख्याचा भाव आहे, मित्र आणि जनतेचा भाव आहे. येथे गुरुची पाचवी दृष्टी तुमच्यासाठी सहाय्यकारी ठरणार आहे. या काळात तुम्हाला वास्तुसौख्य, मातृसौख्य हे उत्तम लाभताना दिसत आहे आणि त्याचबरोबर मित्रांची मदतही या कालखंडात तुम्हाला चांगली लाभणार आहे. या दृष्टीने गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी सौख्यपूर्ण असणार आहे. गुरुची सातवी दृष्टी कर्क राशीच्या जातकांसाठी षष्ठ भावावर पडत आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. हा अवयोगाचा भाव आहे. गुरुची ही सातवी दृष्टी कर्क राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी त्यांच्या षष्ठ भावावर पडत आहे. ज्यांनी पूर्वी कर्ज घेतलेले आहे त्यांची या काळामध्ये त्या कर्जातून मुक्ती होण्याचे संकेत हा गुरु देत आहे. तसेच जुनाट रोगांपासून सुद्धा मुक्ती देण्याचे योग हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि गुरुची नववी दृष्टी कर्करास आणि कर्क राशीच्या जातकांसाठी अष्टम भावावर पडणार आहे. अष्टम भाव हा सुद्धा अवयोगाचा भाव आहे, त्याचबरोबर तो गूढतेचा भाव आहे. ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे त्यांच्यासाठी हे गुरुचे गोचरीचे भ्रमण अत्युत्तम असणार आहे. एकंदरीत कर्क राशीच्या जातकांसाठी ऐहिक जीवनापेक्षा म्हणजे भौतिक जीवनापेक्षा आध्यात्मिक उन्नतीकडे नेणारा हा कालखंड आहे. तुम्हाला आत्मकेंद्रित होऊन अंतर्मनाची यात्रा करायला लावणारा असा हा गुरुचा गोचरीचा कालखंड असणार आहे. जे जातक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी हा उन्नतीकडे नेणारा आणि झेपावणारा कालखंड असणार आहे. हा कालखंड कर्करास आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी आत्मनिरीक्षण करायला लावून आध्यात्मिक वृत्तीमध्ये वाढ करणारा असा हा तुमच्यासाठीचा कालखंड असणार आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्यासाठी संयमाने वागण्याचे संकेत हा गुरु देत आहे. स्वतःला ओळखण्याचा आणि पारखण्याचा हा कालखंड असणार आहे. जे जातक सेवा कार्य करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र गुरुचे हे गोचरीचे भ्रमण सर्व तऱ्हेने तुम्हाला अनुकूल असणार आहे. तसेच या कालखंडात तुम्हाला मानसन्मानाची सुद्धा प्राप्ती होणार आहे. नोकरीचा विचार करता नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड चांगला आहे. परदेशी जाऊन नोकरी करणाऱ्यांचा विचार करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये पदोन्नती, स्पर्धा परीक्षांमध्ये यश असे हे स्थिती हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परंतु त्याचबरोबर नोकरीमध्ये चढाओढीची स्थितीसुद्धा हा गुरु निर्माण करणार आहे. परंतु त्यामध्ये अंतिमतः तुम्हाला यश मिळणार आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. परंतु व्यापारी वर्गाने सुद्धा विचारपूर्वक करून नियोजनपूर्वक व्यवसाय करणे हे गरजेचे आहे. सध्या नवीन प्रोजेक्टची सुरुवात न केलेलीच बरी. जुने जे प्रोजेक्ट आहेत त्यावरच फोकस करून त्याप्रमाणे तुम्ही तुमचे नियोजन करणे हे गरजेचे असणार आहे. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. तसेच जे जातक परदेशी व्यापार करू इच्छितात किंवा करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. दाम्पत्य जीवनसुद्धा कर्क राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी अनुकूल असणार आहे. म्हणजे फारशी त्यामध्ये दुराव्याची स्थिती अशी दिसत नाही आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा त्यांचे मनोरथ सिद्ध होणारा हा कालखंड आहे. परंतु एकाग्रता वाढवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी तसेच रिसर्च क्षेत्रामध्ये कार्य करणारे विद्यार्थी, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करण्याची ओढ असणारे जातक आणि गूढविद्या यांचा अभ्यास करणारे जातक यांच्यासाठी हा कालखंड अत्युत्तम असा म्हणावा लागेल. आर्थिकदृष्ट्या विचार करता कर्करास आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी हा कालखंड व्यर्थ खर्च करायला लावणार आहे आणि त्यासाठी तुमचा खर्च देखील होणार आहे. तुमचा खर्च तुमच्या स्वास्थ्यावर होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर प्रवास योग आणि यात्रा योगावर सुद्धा हा खर्च होताना दिसत आहे. जुने अडकलेले पैसे मात्र हा गुरु तुम्हाला परत मिळवून देण्यास मदत करणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता कर्करास आणि कर्क राशीच्या जातकांसाठी मानसिक शांती मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणे हे तुमच्यासाठी या कालखंडात गरजेचे असणार आहे. विवाह जुळण्यामध्ये हा गुरु तुम्हाला फारशी मदत करू शकणार नाही. म्हणून जे जातक विवाहेच्छुक आहेत आणि विवाह जमवण्याच्या तयारीत आहेत त्यांना अडथळ्यांना सामोरे जावे लागणार आहे किंवा त्यांचे प्रस्ताव हे लांबणीवर पडण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. परंतु हा गुरु अतिचार गतीत असल्याने जेव्हा हा गुरु पुढील राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा त्या कर्क राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी ही स्थिती विवाह जुळून येण्याच्या दृष्टीने सहाय्यकारी ठरताना दिसणार आहे. अधिकाधिक अध्यात्मवृत्तीचे आचरण करणे हे महत्त्वाचे आहे आणि असेच संकेत हा गुरु कर्क राशीच्या जातकांसाठी देत आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु शुभ स्थितीत आहे किंवा ज्यांना गुरुची महादशा सुरू आहे आणि जर कुंडलीमध्ये गुरु हा कारक असेल तर अशांच्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने उत्तम आहे. परंतु ज्यांना ऐहिक म्हणजे भौतिक सुखाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड फारसा अनुकूल नसल्याने गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी त्यांनी गुरुची म्हणजे श्री दत्तात्रयाची किंवा श्रीहरी विष्णूंची आराधना ही करणे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आणि त्यासाठी त्यांनी प्रत्येक गुरुवारी दत्तात्रयाचे दर्शन घेणे, दत्तात्रयाच्या मंत्रांचा जप करणे किंवा श्रीहरी विष्णूंच्या मंत्रांचा जप करणे हे हितावह असणार आहे. दर गुरुवारी अशा जातकांनी पांढऱ्या गाईला गूळ खायला दिल्याने सुद्धा त्यांच्या जीवनातील गुरुचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुच्या बीजमंत्रांचा जप संकल्पपूर्वक करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. किंवा दररोज एक माळ याप्रमाणे ते गुरुच्या बीजमंत्रांचा जप करू शकतात. गुरुचा बीजमंत्र ओम ब्रूम बृहस्पतये नमः असा आहे. या मंत्राचा रोज एक माळ जप केल्याने सुद्धा कर्क राशीच्या आणि लग्नाच्या जातकांना तो फायदेशीर ठरणार आहे. आणि त्याचबरोबर पिवळ्या वस्तूंचे दान, पिवळी फळे ही सुद्धा प्रत्येक गुरुवारी यथाशक्ती दान केल्याने सुद्धा गुरुचे अशुभत्व कमी होण्यास आणि त्याची शुभ फळे मिळण्यास तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. एकंदरीत कर्क राशीच्या जातकांसाठी आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला आत्मकेंद्रित बनवणारे असे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आध्यात्मिक गोष्टींचा अवलंब करणे, मेडिटेशन किंवा योगा यांचा आधार घेणे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा कर्क रास आणि कर्क लग्नाच्या जातकांवर होणारा परिणाम याचे ज्योतिषीय अभ्यास पाहिलेला आहे. पुढील भागामध्ये आपण सिंह राशीच्या जातकांना गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.